लॉंग वेकेशन म्हणजे मोठ्या सुट्टीत मुलांकडून इंग्लिश करून घेणं आणि इंग्लिश भाषा त्यांची सुधारणं कसं शक्य आहे याच्या काही या टिप्स. सगळ्यात पहिली टीप, एक तास इंग्लिश रोज नियमितपणे करायचं. मुलांनी, जमलं तर त्यांच्याबरोबर पालकांनी सुद्धा. त्यात पहिल्यांदा लहान लहान गोष्टींची पुस्तकं त्यांच्या लेव्हलनुसार मुलांना आणून द्यायचे. पाचवी ते सातवीच्या मुलांना छोटी पुस्तकं, सिंपल गोष्टी, त्याहून लहान मुलं असली तर त्याहून सोप्या गोष्टी मोठ्या अक्षरातल्या, मोठी मुलं असली तर जरा पुढच्या गोष्टी, लेवल पुढची असेल, डिफिकल्टी लेवल, अशा गोष्टी. पण गोष्टीची पुस्तकं आणून द्यायची आणि तीसुद्धा छोट्या गोष्टींची पुस्तकं, एक एक किंवा दोन पानांमध्ये एक गोष्ट संपेल अशा पद्धतीची पुस्तकं जी असतील इंग्लिश, ती आणून द्यायची. दुसरी गोष्ट करायची की रोजच्या रोज एक गोष्ट, आपण दोन पानांची गोष्ट आहे असं धरून चालू, तर रोजच्या रोज एक गोष्ट वाचायची मोठ्यांदा, मोठ्यांदा वाचायची, अर्थ समजो वा न समजो, सलग वाचत जायचं. वाचून झाली की त्याच्यात जे काही कठीण शब्द असतील, कठीण फ्रेजेस म्हणजे वाक्प्रचार असतील किंवा प्रॉवर्ब्स म्हणजे म्हणी असतील, त्या लिहून काढायचा. डिक्शनरीमधून किंवा गुगल सर्च करून त्याचा अर्थ मराठीत लिहून काढायचा. एक वही करायची सेपरेट या सगळ्या गोष्टींसाठी आणि ते लिहून काढायचं. शंभर दोनशे पानी वही बास आहे फुलस्केपची, त्यामुळे ते लिहून काढायचं. लिहून झालं की एकदा तरी ते वाचायचं. जे काही वर्ड्स, फ्रेजेस किंवा म्हणी लिहिलेल्या असतील त्या एकदा वाचायच्या, नुसत्या पण वाचायच्या म्हणजे मोठ्यांदाच वाचायच्या. त्यानंतर तो जो गोष्ट जी काही वाचली असेल ती गोष्ट न बघता इंग्लिशमध्ये म्हणता येते का ते पाहायचं. मुलांना स्वतःला म्हणायला सांगायचं. त्यांना स्वतःहून करण्याचं जर मुलं लहान असली, जमत नसेल तर पालकांनी जवळ बसून त्यांच्याकडून म्हणून घ्यायचं. जे काही त्यांना मोडकं तोडकं जसं बोलता येईल तसं ओके आहे, तिथे अगदी करेक्शन करत नाही बसायचं आहे. महत्त्वाची गोष्ट आहे की ते इंग्लिशमधून बोलायला हवं, म्हणून मुलांना इंग्लिशमधून बोलायला सांगायचं. जी गोष्ट वाचलीस ते मला म्हणून दाखव, नुसती बोलून दाखव, मला सांग गोष्ट, अशा पद्धतीने पण इंग्लिशमधून. आता याच्यात बऱ्याच चुका होऊ शकतात, त्या आपण दुर्लक्ष करायच्या, कारण आत्ता काही परीक्षा नाही आहे, वेकेशनमधली गंमत जम्मत आहे. नंतर पूर्ण गोष्ट कमीत कमी एकदा एक दहा ते पंधरा लाईन्स तरी त्यांना सुवाच्य अक्षरात गुड हँडरायटिंगमध्ये बघून लिहून काढायला सांगायची. कमीत कमी दहा ते पंधरा लाईन्स. जर मुलांनी पूर्ण गोष्ट लिहिली तर अतिशय उत्तम, पण काही मुलं कंटाळू शकतात. एक पंधरा वीस लाईन्स तरी लिहून होऊ देत रोज. म्हणजे काय होईल की रोज लिखाण होईल पंधरा वीस लाईन्स, मोठ्यांदा वाचन होईल, नवे शब्द, वाक्प्रचार, म्हणी त्यांना समजतील आणि अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप इंग्लिश त्यांचं सुधारायला खूप मदत होईल.
आणि इंग्लिश भाषा सुधारली की पुढे परीक्षेत त्यांना मार्क मिळायला अतिशय सोपं जाईल. कारण हल्लीच्या परीक्षांमध्ये इंग्लिश पाठ करायचं आणि मार्क मिळवायचे अशी पद्धत नाही आहे आता. ते समजायलाच हवी ती भाषा. जेव्हा ती भाषा त्यांना समजेल, भाषा त्यांची सुधारेल, तेव्हा मार्क वाढायला मदत होईल. म्हणून रोज ही गोष्ट करायची. आता एक तासच करा. जर मुलं कंटाळली तर एक तास इनफ आहे. जर मुलांना हौस असेल, आवड असेल तर उत्तम, अजून केलं तर काय कधीही चांगलंच आहे. ते प्रत्येक मुलाच्या कुवतीवर म्हणा किंवा त्याच्या इंटरेस्टवर अवलंबून आहे. पण इंटरेस्ट कायम राखण्यासाठी म्हणूनच पुस्तकं मात्र छान छान गोष्टींची आणायची आहेत. कंटाळवाणे धडे त्यांना वाचायला लावायचे नाही आहेत. छान छान गोष्टी असू देत, म्हणजे त्यांना गोष्ट वाचल्याचा आनंद मिळू दे. आनंद मिळाला की त्यातून इंटरेस्ट निर्माण होईल आणि मग मुलं जरा स्वतःहून करायला प्रोत्साहित होतील. म्हणून ह्या गोष्टी व्हेकेशनमध्ये मोठ्या मुलांनी स्वतः करायच्या आहेत. लहान मुलांसाठी पालकांनी वेळ काढून करून घ्यायचे आहेत. शाळेत किंवा ट्युशन टीचर अशा जर कोणी असतील टीचर्स, त्यांनी मुलांना करून घ्यायचं आहे त्यांच्याकडून. आणि मुलांचं इंग्लिश सुधारण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. म्हणजे पुढे आयुष्यात पुढे कधीही त्यांचं इंग्लिश वाचून म्हणून अडायला नको. करा प्रयत्न. All the best. Enjoy your vacation. Bye.